amravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात जुगार मटका व्यवसाय उघड्यावर चालत असल्याचा खळबळजनक खुलासा. आमदार गजानन लवटे यांनी याबाबत माहिती विचारली, तसेच त्यांनी पोलिसांमार्फत त्वरित कारवाई करणार असल्याचं बोलले. तर आमदार महोदय, दर्यापुरातील ही आहे काही ठिकाणे जिथे हा अवैध व्यवसाय जोरदार आणि राजरोसपणे चालतो, ते स्थानिक लोकांसाठी देखील धोका निर्माण करीत आहे.
दर्यापूर तालुक्यातील जुगार मटका हा व्यवसाय आता सार्वजनिक ठिकाणी उघडेशीर सुरू असल्याचे समोर आले आहे. आमदार गजानन लवटे यांनी सिटी न्यूजशी संवाद साधताना सांगितले की दर्यापुरात जिथे जुगार मटका चालतो त्याची मला माहिती द्या, मी पोलिसांच्या मदतीने त्वरित कारवाई करेन.
दर्यापूर आणि अंजनगावमध्ये साहेब वरलीचे धंदे नाही आहेत आणि जिथे कुठे असेल तर तुम्ही मला, माझा फोन नंबर तुमच्याकडे आहे, मला फोनवर सांगा आणि डिटेल माहिती द्या. मी प्र प्र जे आमचे अधिकारी वर्ग आहेत, जे आमचे एस डी ओ आहेत, साहेब आहेत, ठाणेदार आहेत, त्यांना मी अवगत करेल. पण मला असं वाटत नाही साहेब, मी कारण अंजनगावमध्ये असतो. मी ज्या दिवशीपासून आमदार झालो आहे त्या दिवशीपासून तर मला तर काही आढळलं नाही आहे. पण अगर तुमच्या मताप्रमाणे जर तुम्ही जे बोलता, कारण तुमच्या पणकडे काही ना काही विषय असल्याशिवाय तुम्ही असा प्रश्न विचारणार नाही, पण तरी मला त्या अनुषंगाने तुम्ही जर बोलले तर मी अधिकाऱ्यांसोबत हे या विषयावर चर्चा करेन.
तर आमदार साहेब, हे आहेत खुल्या जुगाराचे प्रमुख ठिकाणे. बुटी चौक, आठवडी बाजार चौक, वाघ चौक, देशी दारू समोरील परिसर, तसेच मोठ्या प्रमाणात चालणारा घाणेवाले यांचा घरावरील गच्ची आणि लाडच्या बाजूला चालणारा व्यवसाय, हे सर्व ठिकाणे खुलेआम अवैध जुगार मटका चालवणाऱ्या लोकांसाठी अड्डे ठरले आहेत. नागरिक सांगतात आहे की या ठिकाणी फक्त जुगारच नव्हे तर खोडकरपणा, दारू विक्री चालू आहे. त्यामुळे दर्यापुरात नागरिकांचे जीवन आणि सामाजिक सुरक्षितता धोक्यात आलेली आहे.
दर्यापुरात उघड्यावर चालणाऱ्या जुगार मटका व्यवसायाचा खुलासा झाला आहे. आमदार गजानन लवटे यांनी कारवाई करण्याची तयारी दर्शवली आहे. मात्र पोलीस प्रशासनाच्या कृतीकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. दर्यापुरात नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि सामाजिक शिस्तीसाठी पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करेल की नाही हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.